पंचायत समिती शहापूर येथील आढावा बैठकीत घरकुल कामे वेळेत पूर्ण करावीत असे निर्देश. शहापूर तालुक्यातील कामकाजाची माहिती घेऊन योग्य मार्गदर्शन करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी पंचायत समिती शहापूर येथे भेट देऊन विविध कामांचा आज दिनांक चौदा जून रोजी आढावा घेतला. या प्रसंगी सर्व अधिकारी यांचे पंचायत समिती शहापूरमार्फत गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी स्वागत केले. आपत्कालीन परिस्थितीमध्ये चोवीस तास नियंत्रण कक्ष सुरू ठेवावे, पाणी उकळून व गाळून प्यावे यासाठी ग्रामस्थांना माहिती द्यावी असे ग्रामसेवकांना माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली. शहापूर तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मंजूर घरकुल तीन हजार आठशे पंच्याण्णव असून तीन हजार सातशे सोळा पूर्ण घरकुल करून एकशे एकोणऐंशी अपूर्ण घरकुल असल्याने पुढील नियोजन लवकरात लवकर करावे अशी सूचना दिल्या. ग्रामविकास अधिकारी मंगलसिंग बाबूलाल परमार घरकुलांचे एकशे एकोणनव्वदपैकी एकशे एक्क्याऐंशी घरकुल पूर्ण केल्याने उत्तम कामकाज केल्याने व ग्रामसेवक मंगेश जाधव यांनी पंधरा वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायत कोठारे येथे मौजे वेटापाडा येथे नळपाणी पुरवठा संदर्भातील डोंगराळ भागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. समाज कल्याण विभागातील पंचेचाळीस कामं पूर्ण केल्याबद्दल अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांनी अभिनंदन केले व विभागीय निहाय उपलब्ध झालेला निधी पूर्ण खर्च व्हावा यासाठी आपण प्रयत्नशील राहाल व हवं. ग्रामस्थांच्या कल्याणासाठी कामकाज करताना आपण मोलाचं काम करावं. कृषी विभागाने भाजीपाला लागवड, बियाणे विक्री या संदर्भात उत्तम कामगिरी करत असल्याचे कृषी विभागाचे अभिनंदन केले. तसेच आढावा बैठकीस अनुपस्थित असणाऱ्या ग्रामसेवकांना नोटीस बजावण्याच्या सक्त सूचना यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी दिली. जल जीवन मिशन कामासंदर्भात ग्रामसेवकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना अपूर्ण काम निहाय योग्य मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. यावेळी कार्यकारी अभियंता प्रदीप कुलकर्णी यांनी दी पाणी टाकी बांधकाम एकशे चौदा कामं अपूर्ण असून संबंधित अधिकारी यांनी तात्काळ पूर्ण करावे, पुढील एक आठवड्यात अपूर्ण काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच संबंधित कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिल्या. तसेच हवेलगतच्या सर्व गावांच्या स्वच्छतेसाठी नोटीस बोर्ड सुशोभीकरण करून कामकाज करावे अशा सूचना देऊन ग्रामसेवकांना आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती घेण्यात आली. कचरा व्यवस्थापन करण्यासाठी ग्रामपंचायत निहाय प्रयत्न करावे अशा सूचना देण्यात आल्या. ठाणे जिल्ह्यासाठी आपल्या सर्वांना कचरा व्यवस्थापन करण्यासाठी आपण जबाबदारीने नियोजन करण्यात यावे असे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले.
यावेळी जिल्हा परिषद येथील सर्व अधिकारी उपस्थित होते. तसेच सर्व तालुका स्तरावरील विभाग प्रमुख, मुख्य सेविका, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक तसेच अधिकारी व कर्मचारी आढावा बैठकीत उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.